जव्हार तालुक्यात दरवर्षीप्रमाणे 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. या दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आणि स्पर्धा राबवल्या गेल्या. अनेक आदिवासी दिनासाठी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत ढोल नृत्य, तारपा नृत्य, संबळ नृत्य, ढोलकी नृत्य असे अनेक नृत्य सादर करत मिरवणूक काढण्यात आली. तसेच डीजेच्या आवाजावर तरुणांची चांगलीच गर्दी दिसून आली आहे. या आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी बांधवांवर होणारा अन्याय, भेदभाव याच्या निषेधार्थ पेसा भरती झालीच पाहिजे अशी नारेबाजी करण्यात आली. आदिवासी क्रांतीवीरांच्या घोषणा देत आदिवासी दिवस मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सीताराम जंगली, जव्हार.
पालघर जिल्ह्यात पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पालघर जिल्ह्यात पेसा भरती, पालघर जिल्ह्यात पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. आदिवासी कोणाच्या बापाला घाबरत नाही, हे आज जव्हारकरांनी आणि पूर्ण पालघर जिल्ह्याने दाखवून दिलेलं आहे.
जोडी ग तुझी न माझी जमली जोडी.